सोलापूरसह महाराष्ट्रात पावसाच्या पाण्याने हाहाकार माजवला आहे. पाण्याचं तांडव प्रत्येक गावखेड्यात होत आहे. प्रत्येकाचे स्वप्न तुटून पाण्यात वाहून गेली. अनेकांची घरे, जनावरे वाहून जात आहेत. वित्त आणि खूप मोठ्या प्रमाणावर सोलापूरसह महाराष्ट्र राज्यामध्ये नुकसान होत आहे. प्रत्येक सोलापूरवासियांना आपल्या बांधवांची काळजी आणि त्यांच्यापर्यंत पोहोचणारी मदतीची चिंता करत बसलेल्या बसलेले असताना रिटायर मेजर भीमाशंकर लोहार यांना एक फोन आला आणि त्यांनी लगेच आपल्या युवा मंचाला सगळ्या गोष्टी सांगितल्या. सोलापूर मंगळवेढा हायवेवरील मोहोळ तालुक्यातील तिऱ्हे, तरटगाव, शिंगोरी या गावाशी या गावात पाण्याचे थैमान माजले आहे. गावातील लोक बेघर झाले आहेत. सोलापूर मंगळवेढा महामार्गावर अमृतधारा या हॉटेलच्या मालकांनी त्या गावातल्या लोकांना आसरा दिला. तिथे लोकांची मदत पोहोचत आहे. लोकांना राहण्याची, जेवणाची सोय करण्यात आली. त्या ठिकाणी रिटायर मेजर भीमाशंकर लोहार यांची टीम मदतीसह तिथे पोहोचली. तिथे बघितल्यावर लोकांचे पाणावलेले डोळे आणि मदतीसाठी आपल्या बांधवांची वाट पाहणारी आस दिसत होती. तिथे पावसात आपलं अस्तित्व संपवणाऱ्या वेळी लोकांसाठी अन्नधान्य, पिण्याचे पाणी, जेवण, वैद्यकीय सुविधा, राहण्याची व्यवस्था करण्यात आली. भीमाशंकर लोहार आणि त्यांचे पूर्ण युवा मंच नागेश गिरी, सागर क्षीरसागर, श्रीनिवास सिद्राल, बापू मस्के, हेबळ मामा, राहुल दोमा, रामा दोरकर, नागेश खेडकर येथील शंभर बांधवांसाठी खाण्याचे पदार्थ, बिस्किट, वेफर्स, फरसाण अशा गोष्टी घेऊन पोहोचले. सुविधांचा आढावा रिटायर मेजर भीमाशंकर लोहार यांनी घेतला. तेथील लोकांसाठी वैद्यकीय सुविधा पोहोचवण्याची मदत, तेथील रहिवाशांचे दुःख मेजर लोहार सर यांनी ऐकून घेतले. रिटायर मेजर भीमाशंकर लोहार युवा मंच प्रत्येक क्षणी आपल्यासोबत आहेत. आपल्याला कुठल्याही प्रकारची मदत लागेल आणि कुठल्याही क्षणी तुम्ही मला फोन करा, मी मदत पोहोचवेन. आता शंभर दीडशे लोकांसाठी अल्पोपहाराची मदत रिटायर्ड मेजर भीमाशंकर लोहार युवा मंचच्या वतीने देण्यात आली. यावेळी शिंगोली, तरटगाव, तिऱ्हे येथील वाड्या वस्तीवर असलेले बेघर बांधव जमा होते. यावेळी त्या सर्वांची भीमाशंकर लोहार यांनी विचारपूस केली आणि घाबरू नका, आम्ही सदैव आपल्या सोबत आहोत, देव आपल्या सोबत आहे अशी ग्वाही दिली. गावाचे अस्ताव्यस्त गावातील अस्ताव्यस्त झालेले संकट पाहून हृदय हेलावून टाकणारे दृश्य पाहून या आलेल्या संकटाला सगळ्यांनी एकजुटीने सामोरे जाऊ असे मेजर लोहार यांनी सांगितले. आणि सोलापूरवासियांना त्यांनी आवाहन केले की आपले बांधव संकटात आहेत, जेवढे होईल तेवढी मदत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य करा. जर झाले नाही तर रिटायर मेजर भीमाशंकर लोहार युवा मंचपर्यंत ती मदत पोहोचवा, ती गरजवंतांपर्यंत पोहोचवली जाईल असे आवाहन त्यांनी सोलापूरवासियांना केले.